आपण पाहताय चांगभलं_न्यूज. ब्रेकिंग बातमी आहे कराड तालुक्यातील कासारशिरंबे गावातून. बिबट्याच्या शिकारी प्रकरणी 5 जणांची टोळी वन विभागाने ताब्यात घेतली आहे. कासारशिरंबे या डोंगरी गावातील मारुती संभाजी बोंद्रे यांच्या ऊसाच्या शेतात एक बिबट्या सापळ्यात अडकल्याची माहिती गावच्या पोलीस पाटलांनी वन विभागाला कळवली. त्यामुळे वन विभागाचे वनक्षेत्रपाल कराड, वनपाल कोळे व वन कर्मचारी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मात्र पथक पोचले तेव्हा बिबट्याने सापळ्यातून स्वतःची सुटका करून घेऊन ऊसाच्या शेतात धूम ठोकली. त्यानंतर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी परिसरात तपासणी केली, शोधाशोध केली. त्यावेळी प्रकाश बापूराव पवार, सुनील दिलीप पवार, विशाल दिलीप पवार, मिथुन भाऊराव शिंदे, भीमराव बाबुराव पवार, सर्व राहणार भालकी, तालुका भालकी, जिल्हा बिदर, हे कर्नाटक राज्यातील संशयित ऊसमजुरांची टोळी वन विभागाला आढळून आली. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्याकडे 2 बहेली सापळे, तारेचा पिंजरा, लाकडी मूठ असलेली सळई, 3 वाघरी, एक नायलॉन रस्सी, क्लच वायरचा फास असे शिकारीचे साहित्य आढळून आले. हे सर्व साहित्य बिबट्याच्या शिकारीसाठी या टोळीकडून वापरण्यात येत होते. या सर्व संशयितांना वन विभागाने ताब्यात घेतले असून त्यांच्याकडील साहित्य जप्त केले आहे. त्यांच्याविरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई उपवन संरक्षक सातारा श्रीमती आदिती भारद्वाज यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक महेश झांजुर्णे, कराडचे वनक्षेत्रपाल अधिकारी ललिता पाटील, वनपाल बाबुराव कदम, मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे, वनरक्षक दशरथ चिट्टे, अभिनंदन सावंत, कविता रासवे, वनसेवक अतुल कळसे, सतीश पाटील यांनी केली. या संदर्भात सहाय्यक वनसंरक्षक महेश झांजुर्णे यांनी मीडियाला सविस्तर माहिती दिली आहे.
नमस्कार. कराड वनपरिक्षेत्रातील कासारशिरंबे या गावामध्ये ऊसाच्या शेतात फासकीमध्ये बिबट अडकल्याची बातमी मिळाल्यावरून कराडची आमची टीम तिथं पोचतात. असं निदर्शनास आलं की फासकीमध्ये बिबटचा पाय अडकलेला आहे, परंतु लगेच बिबट तिला हिसका देऊन निघून गेला, परंतु त्याचा एक नख त्या फासकीमध्ये अडकलेला होता. स्थळ पाहणी करून इतर सखोल तपास केला असता तिथं ऊसतोड कामगार कर्नाटकमधून आलेले निदर्शनास आले. त्यांची चौकशी केली असता व त्यांच्या झोपडीमध्ये तपासणी केली असता तिथं बहिल्या ट्रॅप अजून एक सापडला. तसेच इतर शिकारीचे साहित्य जसे वागर आहे, सळई आहेत, छोटे पिंजरे सापडले. त्यावरून अधिक तपासासाठी त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या पाचही इसमावर आरोपींवर वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अन्वये कारवाई केलेली आहे. सदर गुन्हा प्रकरणाचा अधिकचा तपास वनपरिक्षेत्र अधिकारी ललिता पाटील करत आहे. Thank you.